घरामध्ये पाहुणे मंडळी येणार असतील त्यावेळेला आपण अनेक प्रकारचे स्टार्टर करतो. काही स्टार्टर आपण दाखवलेत सुद्धा बरं का आपल्या YouTubeवर. तसाच एक स्टार्टरचा प्रकार आज आपण बघणार आहोत, म्हणजे स्टफ मशरूम. अतिशय सोपी आहे, झटपट होणारा, अगदी वेळेवर सुद्धा आपल्याला करता येतो, फार वेळ लागत नाही, त्यामुळे आपली दमछाक होत नाही आणि सगळ्यांना आवडणारा असा हा मशरूमचा पदार्थ. तो करण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरामध्ये जायला पाहिजे. चला तर मग जाऊया स्वयंपाकघरामध्ये. आता स्टफ मशरूम करता करण्याकरता आपल्याला ह्याला बटन मशरूम म्हणतात बरं का. असे मोठे मोठे मशरूम घ्यायचे. नंतर ह्याची देठं काढायची आधी ते स्वच्छ पाण्याने दोनदा तीनदा धुवायचे, चाळणीमध्ये निथळून ठेवायचे, लागलं तर टॉवेलवर पसरले तरी चालतात, म्हणजे ह्याच्यातला पाण्याचा अंश जो असतो तो निघून जातो. नंतर ह्याचे आपल्याला देठं काढायचे, कारण आपल्याला स्टफ करायचं आहे की नाही, म्हणून मग आपण पहिल्यांदा असा हा जो एक चमचा मिळतो की नाही तो असा आत घालायचा, असं हे गोल फिरवायचं. ह्याच्यामुळे काय होतं की हा आपला जो मधला भाग आहे तो पूर्ण निघतो, नाही तर सुरीनी वगैरे काढता येतं, पण त्याच्यामुळे एखाद्या वेळेला आपल्या मशरूमला धक्का लागतो आणि मशरूम तुटण्याची शक्यता असते. जितकं आपल्याला आतनं काढून घेता येईल तेवढं अलगद हाताने आपण सगळे मशरूम जे आहेत हे असे कोरून घ्यायचे, म्हणजेच आपण त्याच्यामध्ये स्टफिंग करता येईल अशा तऱ्हेने हे सगळे. आता जरी समजा हा मशरूम काळा असेल तरी तो खराब झालेला नाहीये, तो आपण वापरू शकतो. किंवा आतलं जरी काळं असेल ना, इथे दिसतंय ना तुम्हाला काळं, याचा अर्थ तो मशरूम खराब झाला असं नाही. मशरूम खराब झाला असेल तर हा जो भाग असतो हा पिवळा दिसतो, हां, तर असं, आणि त्याला एक टिपिकल वास येतो, तर तसा जर वास आला तर मग तो मशरूम खराब झाला असं समजायचं. मशरूममध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ज्यावेळेला आपण कधी मशरूम करतो त्यावेळेला पटकन त्याच्यातनं पाणी, मशरूम जास्त पाणी सोडतं, त्यामुळे हा ह्या सगळा भाग आपण मशरूमचा काढून घेऊया. तसे सगळे एक सात आठ मशरूम आपण करून घेऊया. मशरूमचं स्टफिंग करण्याकरता प्रथम आपण बटर घालूयात, थोडासा लसूण घालूयात. मशरूमचे स्टफिंग सुद्धा दोन तीन पद्धतीने केले जातात, म्हणजे कसं काय, पनीर घालून करतात, गरम मसाला घालून करतात. आज आपण चीज घालून करणार आहोत. थोडासा कांदा, चीज आणि थोडेसे टोमॅटो आणि हर्ब्स घालणार आहोत. आपले लसूण लाल झाले, त्याच्यात थोडासा आपण कांदा घालूया. अर्धी सिमला मिरची आपण याच्यात घालणार आहोत. सिमला मिरचीला थोडंसं पाणी सुटलंय करताना, त्यामुळे ते थोडंसं पिळून घ्यायचं. समजा जर आपल्याला वाटलं की सिमला मिरची ओलसर आहे तर ती आपण पिळून घ्यायची, म्हणजे आपलं सारण जे आहे किंवा मशरूम स्टफिंग करणार आहोत त्याला पाणी सुटत नाही. आता याच्यात आपण थोडेसे टोमॅटो घालूयात. टोमॅटो घातल्यावर जे मशरूमची दांड्या आपल्या होत्या की नाही, देठं होती की नाही मशरूमची, ती पण आपण चॉपरमधनं बारीक केली आणि ती पण आपण याच्यामध्ये घालून घेऊया.
आता या सगळ्याचं थोडं थोडं पाणी सुटतंय, हो की नाही. याच्यात आता पनीरचे तुकडे घातले ना तरी सुद्धा छान होतात, पण आता आपण याच्यात पनीर काही घालणार नाहीये. आपण याच्यात थोडासा ब्रेड आपण कुस्करून घालूयात, म्हणजे समजा पाणी सुटलेलं असेल तर ते तो सगळा ॲब्झॉर्ब करून घेईल. मीठ, पेपरिका, हे थोडेसे पिझ्झा हर्ब्स पण आपण याच्यात घालणार आहोत. आणि आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. ब्रेड मी घातलाय कारण आपल्या टोमॅटोमुळे याला पाणी सुटलं होतं. आता गॅस बंद करूयात आणि ह्याच्यामध्ये थोडंसं चीज, आपलं नेहमीचं मोझरेला चीज असतं की नाही, ते आपण किसून घालूया. आपलं सारण तयार झालं ते आपण मशरूममध्ये भरून घेऊया. असे सगळे मशरूम आपण आता भरून घेऊयात. असे आपण सगळे मशरूम भरून घेतलेत. आता आपण ते आपल्या पॅनमध्ये घालून मस्तपैकी ते बेक करून घेऊया. अशा ज्या गोष्टी असतात त्याच्याकरता हे पावडर कोटिंग भांडं जे आहे ते मुद्दामून अशा अगदी क्वचित प्रसंगी वापरण्याकरता मी ते ठेवलेले आहे. त्यामुळे हे पुन्हा वापरून ठेवून देणार, म्हणजे ह्याच्या फारसा याला आणि म-, मशरूमला मुख्य शिजा-, शिजायला फार वेळ नाही लागत ना, एक दोन चार मिनिटात ते वाफवले जातात, त्यामुळे फारही त्याचा उपयोग होतो. नेहमी लक्षात ठेवायचं की पावडर कोटेड ज्यावेळेला आपण भांडी वापरतो त्यावेळेला ती खूप हाय फ्लेमवर तापवायची नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण तवे बिवे जे असतात ते हाय फ्लेमला तापवतो, त्यामुळे त्याचं कोटिंग जे असतं ते लवकर निघण्याची शक्यता असते. आता ह्याच्यावरती आता बाजूने आपण थोडंसं याला बटर घालूयात. आता ह्याच्यावर आपण थोडंसं चीज घालूयात आणि वरनं झाकण ठेवून देऊयात, म्हणजे काय होईल, आतमधलं घातलेलं चीज हे चीज सगळं मेल्ट होईल आणि आपले छान स्टफ मशरूम तयार होतील. गॅस अगदी लहान करायचा, आपल्या मशरूमचं चीज मेल्ट होईस्तोवर आपण ते शिजवून घेऊ. काय मस्त झालंय की नाही आपलं, छान आपलं चीज मेल्ट झालेलं आहे. आणि क-, आता आपण हे काढून सर्व करायला घेऊया. हे पाणी जे आहे ना हे मशरूमचं आहे बरं का, हे सुद्धा नुसतं खूप छान लागतं. ब्रेडवर घालून जर आपण ह्याचा आस्वाद घेतला ना तर एकदम छान लागतं. मिनिटभर अजून आपण हे, अ, मशरूम ठेवूयात, म्हणजे आणखीन थोडेसे ते सॉफ्ट होतील आणि म्हणजे मग आपले स्टफ मशरूम तयार झाले. कसा वाटला तुम्हाला हा स्टार्टरचा प्रकार? कारण काय होतं की घरामध्ये पार्टी असेल, आता मुली पण मोठ्या झाल्यात, म्हणजे नाती पण मोठ्या झाल्यात, त्यांचे मित्रमैत्रिणी येतात, माझ्या मुलांचे असतात, सुनांचे असतात, सगळ्यांचे मित्रमैत्रिणी या ना त्या निमित्तानं डिसेंबरच्या सुट्टीमध्ये हमखास येतात. अशा वेळेला त्यांना गरम गरम सूप आणि असे एक दोन तीन स्टार्टर दिले ना की मंडळी खुश होतात. नेहमीचे पोहे सांजा करण्यापेक्षा असे स्टार्टर आणि सूप हे जरूर द्यावेत. नक्की तुम्ही करून बघा, मला माहिती तुम्हाला आवडेल आणि अवघड अजिबातच नाही. फक्त मशरूम बाहेरून आणायचं, बाकीचं साहित्य आपल्या घरात आहेच, हो की नाही? नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.